Kala Darpan News.
वाढती महागाई रोखण्यासाठी महाविकास आघाडीला मत द्या, माननीय आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर. पट्टण कोडोली येथे महाविकास आघाडीचा प्रचार शुभारंभ. हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडी पुरस्कृत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार सत्यजित पाटील सरुडकर उर्फ आबा यांच्या प्रचाराचा शुभारंभ पट्टण कोडोली येथील ग्रामदैवत श्री कल्लेश्वर मंदिर येथे माननीय आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर, शिवसेना जिल्हा प्रमुख संजय चौगुले यांच्या हस्ते करण्यात आला. जनता वाढत्या महागाईमुळे त्रस्त झाली असून यावेळी ती कोणत्याही आमिषाला बळी पडणार नाही. तसेच पट्टण कोडोली हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, त्यामुळे सत्यजित आबांना पट्टण कोडोलीतून उच्चांकी मतदान होणार यात तीळमात्र शंका नाही, असे मत माननीय आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर यांनी शुभारंभाप्रसंगी व्यक्त केले. यावेळी उपजिल्हा प्रमुख साताप्पा भवान, शहर प्रमुख अण्णासो जाधव, वसंत बोगार्डे, उमेश गुरव, देवाशिष भोजे, सरदार सूर्यवंशी, मारुती रांगोळे, अमोल बाणदार, सागर तोडकर, आनंदा मोरे, दादासो तोडकर, BS Mali, Ashok More, Kisan Tirpankar, Amit Pujari, Sachin Dabade, Nilesh Kagle, Laxman Pujari, Balaso Awate तसेच काँग्रेस, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या तिन्ही पक्षाच्या प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक 9673506555. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, 9673506555, 7875333333. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक 02312540989. व्हॉट्सअप क्रमांक 7875333333. निशुल्क फोन क्रमांक 1064. Email dyspsabkolhapur@gmail.com.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.